यांनी टक्केवारीचाच डाव केला. पुतळा निर्मितीला दोन वर्ष लागतात, पण निवडणुकीच्या तोंडावर या पेशव्यांच्या वंशजांनी तीन चार महिन्यात घाईत पुतळा निर्माण केला. महाराज, सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, काम करणाऱ्यांच्या रक्तात इमान असायला पाहिजे, याचा आम्हाला विसर पडला. तुमच्या लोककल्याणकारी विचारांना पायदळी तुडवून यांनी मोठा अपराध केला. निवडणुकीसाठी फक्त तुमच्या नावाचा जयघोष केला. महाराज, यांना कधीही महाराजांच्या विचारांची, तत्वांची आणि कार्याची कदरच नव्हती. त्यामुळेच यांनी शिवरायांच्या पुतळ्याची ही अशी अवस्था केली. यांना फक्त महाराजांच्या नावावर राजकीय पोळी भाजायची आहे, दुसरं काहीही नाही. पण माफ करा महाराज, या गद्दारांना ओळखायला आम्ही चुकलो. आम्ही कधी काळी डोक्यावर घेऊन नाचलो, पण आता तुमची शपथ, यांना सोडणार नाही. तुमच्यासोबत गद्दारी करणाऱ्यांचा शेवट करेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.